चला अक्षय काका साखरपुडा चला म्हणून सांग.
अक्षय काका सांगत चला.
हा सागर चला.
साखरपुडा आहे. साखर. चला आम्ही निघालोय अक्षय साखरपुड्याला. साखरपुडा चंदगडपासून पुढे वीस किलोमीटर आहे गाव, कोदाळी म्हणून गाव आहे. तिकडे आता आम्ही निघालोय. मंडळीची तयारी झालेली आहे. अरे ती हाय, ही तुझी गाडी काय?
होय होय.
अरे अक्षय आहे बघ आता, ही त्यांची गाडी आहे. आर्या हाय.
हाय.
आर्या आहे. अटेंडन्स द्या. कोण कोण आहे? गौरी आहे. बोला पुढे.
तू पण.
हां आतू पण इकडे आहे. हाय. तर आपण गाडी घेतोय, रिवर्स आहे. हां काका आलेले आहेत. काय ला ए, होय काय?
किती येता ना? हो.
ओके ओके.
काका
मा
हा कोण कोण आहे?
चला.
आले ते काय मेंबर आहेत.
शिल्पा आहे ना ना?
शिल्पाचं झालं त्याचं. शिल्पाने आम्ही वेगळ्या गाडीतून येणार होतो.
हो, हा, अच्छा, बरोबर बोल.
हा, आमची गाडी वेगळी होती.
चालेल चालेल.
चला आम्ही हळू पुढे निघतो, कारण तुम्ही कव्हर करताल.
आता होऊ नका आता. कांता आता बाहेर पडलो हा. तिकडे कन्नडी गाडी यायची अजून.
होय ना?
हो, भरुणाचं हा, चालेल.
ठीक आहे, आम्ही हळूहळू पुढे आता, आम्ही हळूहळू पुढे आता.
होय होय, चालेल चालेल.
चला आम आंबोली आंबोली मार्गेत.
काकाशी.
हो, पण बाजारात येऊ का?
मोबाईल तिथं हात लावू नको, मोबाईल घालणार. काय ग, काय गौरी, काय?
काय बाबा काय?
बघा बाबा, शॉर्ट मध्ये बघा.
हाय गौरी, काय म्हणते? <laughs> गौरी छान दिसतेस, छान दिसतेस ग, खूप छान दिसतेस. सी एन जी लाईन बघ काय ती
हो हे बा.
धवडकी. आंबोली घाट मला वाटतं अजून पुढे एक पाच किंवा दहा किलोमीटर पुढे असणार आहे. आंबोली घाट चालू होईल. पाठीमागे मेंबर सगळे जागे झाले आहेत. आई पण उठून बसली आहे, आई पण उठून बसली आहे, बघते.
स्टोरी माझी संपली, मी झोपते. स्टोरी संपली. किमू झोप. स्टोरी किमू स्टोरी किमू.
गौरी एक झोपली आमची, गौरी झोपली.
स्टोरी म्हणजे लय स्टोरी मोठी.
इथून चालू आलीत खाली. मग इथून तो खाली गेला चिकमंगलूर, त्यानंतर तो दांडेली त्याच्या आधी, त्यानंतर मडिकेरी, त्यानंतर उटी, मधुमलाई. हळूहळू झाडांची हे वाढत गेली आहे, उंची वाढत गेली आहे आणि ग्रीनरी वाढत गेली आहे बघ इथून खाली. हे बघा केसरी आलं, केसरी.
म्हटलं आलो का नाही इतके दिवस.
इथे आतमध्ये ते हे आहे नवीन झालं आहे आता.
हो माहिती आहे, इथून खूप सुंदर आहे रे.
फिश ॲक्वेरियम झालेलं आहे.
येताना जाऊया तिथे.
येतं ना आपल्याला उशीर होणार आहे. फिश ॲक्वेरियम तिथे आहे.
आम्ही नेहमी सराकडून जातो ना, तेव्हा नेहमी म्हणतो इकडे जायला पाहिजे.
आंबोली घाट चालू होतोय आता. हे बघ, ही झाडं बघलंस, हे बघ
हा.
हा, होय होय.
झाडं बघा, लक्षात आलं? झाडांची उंची वाढली आहे, जाडी वाढली आहे बघा झाडांची.
हम्म. पाऊस पडला.
हा बदलतोय ना. हे बघ इथे हे आहेत, दिसले का तुला?
हम्म.
काय झाडं सुपारीची.
हम्म.
इकडे बघ, इकडे बघ, सुपर झाडं.
हम्म.
आणि हा सह्याद्री आहे.
गेंडा.
हे बघ, ही समोर झाडं बघ सगळी,
हो.
हो.
किती उंच झाडं आहेत ती उंच. इथून हा लँडस्केप हळूहळू चेंज झालाय खाली साऊथला. आंबोली घाट अजून चालू आहे. रोड चांगला आहे घाटातला, अजून तरी खड्डा लागलेला नाही आहे, बरोबर ना ग?
हम्म. होय.
कणकवलीहून निघाल्यापासून अजून खड्डे लागलेले नाही आहेत. ऑलमोस्ट मला वाटतं निम्म्या जास्त आपण घाट चढलो आहे. ढग आहे समोर, तिकडे तो महादेवगड पॉईंट आहे लेफ्ट साईडला, ढगामध्ये दिसत नाही आहे. धुकं आहे आंबोली घाटामध्ये, ढग आलेत बऱ्यापैकी. याचा धबधब्यांचा एरिया आलाय सगळा.
हम्म.
इथून ह्या लाईनला सगळे धबधबे आहेत पुढे.
काय होता रस्ता एकदम टॉपला,
हम्म.
एकदम वरती आता.
हम्म. हा वरचा भाग आलाय आता.
हो.
ओ हो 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 हो, सावकाश चढ होता. आंबोली धबधबा, हा मुख्य धबधबा. तुम्हाला चहा पाणी घ्यायचा आहे का?
तुम्हाला
आम्ही दोनदा जाऊन मागे गेला कुठे.
एवढं अंतर नाही जमू शकत आहे, खूप अंतर आहे, खूप म्हणजे खूप अंतर आहे.
आंबोली घाट आता संपतोय. Hill view resort.
आपण इथे आलेलो.
हा, इथे आलो आपण.
नंदू झाल्या.
या माकडाला इतकं खायला भेटतं की त्याला खायला घातलेलं नकोस.
ते ह्याला गेलो होतो.
हम्म, आपण इकडे पाठी राहिला आलो.
जायचं आहे. हो, तिकडे त्या हॉटेल राहिलो होतो आपण.
हम्म.
त्या हॉटेलला मी राहिलो होतो.
काय
त्या हॉटेलला मी राहिलो होतो.
होय काय?
मॅप मॅपला आंबोली आलेला आहे. चहा करून जाऊया.
जमतं कसं तुला? मला काय माहिती, अशी ही नाही ते वेळ जमायला काय.
आंबोलीला नाश्ता पाणी केलंय हॉटेल स्वागतमध्ये. याआधी म्हणून आपण दोन तीन वेळा इथं नाश्ता केलाय.
मला मला पण मला ह्याचा धाव ना, बापरे, मी विचार मी स्कूलच्या
मिसळ छान आहे इथली. वॉशरूम जरा जरा क्लीन पाहिजे, तेवढे क्लीन नाहीत वॉशरूम आहेत. बाकी जेवण छान आहे, नाश्ता छान आहे इथला. वॉशरूम जरा त्याने कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे.
स्वागत
आता इथून आम्हाला जायचं आहे कोदाळीला.
युट्यूब चॅनलवरती लाईव्ह.
कोदाळी अजून पुढून इथून पन्नास किलोमीटर आहे.
नाही, एक तर ओढणीचा प्रॉब्लेम झालाय. भाजी त्याच्यावर ड्राय करून म्हणजे नॉनव्हेज गोष्ट विषयच नॉनव्हेज, व्हेज कंट्री वाटतं.
गाडी चालू आहे.
मी घेते.
तरी वातावरण गार आहे पण.
हो हो, गार आहे.
<laughs> आता पाच फॅन लावलोच ना.
बातें बातों में उनको समझाने का.
चंदगड क्रॉस केले आता आम्ही. चंदगड बाजारपेठा निघून आता हा गोवा रस्ता आलेला आहे.
बाकी बाकी आप सब खेळा नाही.
हाँ,
मग खेळण्यामध्ये
उनको समझाने का सब्जी अच्छी.
तिल्लारीमधून जो रस्ता येतो गोव्यात, तिल्लारी घाटात, दोडामार्ग तिल्लारी घाटातून जो रस्ता येतोय
शब्द नाही खाते येतो.
तोच रस्ता, त्या रस्त्याला आम्ही जाणार आहोत.
सब्जी खाते म्हणजे चॉकलेट खाते.
हा पण तोच रस्ता आहे.
चॉकलेट लाना ही नहीं है घर पे.
हा स्टेट हायवे आहे का चेक कर, स्टेट हायवे असणार हा.
मम्मी त्याला डायनासोर म्हणून नाही खात.
S H one thirty.
हा हा त्याच्यात आलाय
फटका मारने का फिर एक जोर से.
फटका
दोडामार्ग. हा दोडामार्ग तिल्लारी मार्गे कोल्हापूरचा रस्ता आहे.
रो रोएगो ना.
ओ बाबा, नक्की कुठे?
तुमचं काम करो, मैं मैं सांगूंगी.
हाँ, ठीक ठीक है, ठीक है.
बाद में सांगूंगी.
बातमी.
ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है.
सांगू.
बाद में हम बात करते हैं. तुम भी सब्जी बनाना, हाँ? हम तुम्हारे बच्चे को बताते हैं, हाँ, सब्जी खाने का. तुम भी सब्जी बनाओ, मैं भी सब्जी बनाता.
पण ते जेवण नाही झालंय.
बाय.
अभी तक नहीं हुई तुम्हारी सब्जी?
पाय ठेवले.
नहीं.
कौन सी सब्जी बना रही हो तुम?
मैं मी फोन फोन आणि भाजी.
हाँ? करेले की। ओके ओके, मैं मेरी बच्ची के लिए करेले की भाजी बना रही हूँ.
हाँ.
हाँ, तो ठीक है, तुम्हारी सब्जी होने के बाद तुम कॉल करना मुझे. हाँ, बाद में हम बात करेंगे, बाद में फोन पे डिस्कस करेंगे इस बात को. हाँ? हो गया बच्ची, करेले की भाजी खा के हो.
खाओ, खाओ ना, अरे खाओ.
मेरी बच्ची कितनी अच्छी है.
आ खाओ खाओ. हेलो.
हेलो,
बच्चे नहीं खाती है.
मेरी बच्ची ने तो खा लिया. मेरी कितनी अच्छी बच्ची है.
पर मेरी नहीं बच्चे नहीं खाई.
हाँ, तो इस टॉपिक पे हम डिस्कशन करते हैं अभी, बच्चों को कैसे सब्जियां देती है. ठीक है, ठीक है. हाँ, अभी तुम्हारा प्रॉब्लम क्या है? तुम्हारी जो बच्ची है वो सब्जी नहीं खाती, बराबर है?
बाथरूमचा बॉस गौरी
हाँ
पर इसको बात नहीं करना है
प्रत्येक जण पहिले आंघोळ
हाँ, उसको
मुझे.
मम्मा जाते आंघोळ करायला.
सब्जी खिलाने के लिए पहले स्टोरी बतानी पड़ती है.
नंतर बाबा. गौरी आताच नंतर बाबा जातात.
तुमने स्टोरी बताई क्या?
नहीं ना.
नहीं ना, वही तो बात है ना.
गौरी ऑलरेडीच असते माझ्यापर्यंत गौरी असते आंघोळ करेपर्यंत.
तो उसको बताओ, जब तुम सब्जी नहीं खा, हाँ,
ऐसे नहीं, ऐसे नहीं.
मग गौरी बॉस आम्ही इंटरव्ह्यू द्यायला जातो.
ऐसे नहीं, हाँ, फिर कैसे?
हे बेटी है ना, ते मेरी बात नहीं करती.
हाँ,
सब ते खाली जेवतीये आणि वरती नाही जेवतीये.
वरती नाही जेवते.
ओके ओके, खाली ज- हाँ,
मग मग बाबांसोबत जेवताना मी कशी भरू? मग मी कशी खाणार?
ओके ओके, यही प्रॉब्लम.
मम्मा मम्माला मग मग मम्मा
ओके ओके
X U V seven hundred.
सकाळी येऊन बनणार ना.
ओके ओके, बस. तो तुम्हारे बच्चों को क्या बताओ, सब्जी खाओ
हॅपी शेप करते अजून काय.
बेबी.
काल आली ती, परवा आली ती.
माझं झालं.
झालं.
आता मी आता मी प्लेटच ठेवणार.
मी पण ठेवलं प्लेट. माझ्या बच्ची चल बेबी, खा.
खा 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 खा.
मग काय?
नाही जमणार.
हा आहे गोवा रस्ता, इथून आतमध्ये दहीवाडा आणि तिथे पुढे मुलीचं घर आहे. आता आपण निघालो साखरपुड्याला.
आजचा दिवस खास गंबाई, अक्षयच्या स्वप्नांची उंच भरारी, मानसीच्या हास्याची जादू सारी, Sakharpuda झाला आनंदाची मागाठी.
इथल्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आम्ही माऊली मंदिरात गेलो, माऊली मंदिरातून साखर घेतली. आता नवरा मुलगा वाजत गाजत मंदिरातून घराकडे निघालाय. आम्ही थोडे मागे आहोत, आता आम्ही निघतोय. मग गाडी लावूया, आपण जाऊया. चल.
अक्षय आणि मानसीचा Sakharpuda, स्वप्नांची बाग आज खुलली, हृदयामध्ये उमटली नवी साखर गोड पाणी, आनंदाच्या रंगाने भिजली.
हा.